मोठा कोका आहे तो, ह्याच्यापेक्षा मोठा पण असतो, एवढा मोठा. ते एक एक मोठ्याची भवानी झाली आपल्या इकडं. व्हाळ आहे आणि व्हाळाच्या बाजूक ही दगडात नाही दगडात नाही भेटला. तर इकडं बघूयात. Hi, welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो आताच शेतीच्या कामावर करून आलो आहे, गावी आहे मित्रांनो, नाचणं लावून आताच आलो आहे, जेवलो आणि लवेश भेटला. तर जातोय मित्रांनो आमच्या इथे मळीमध्ये, म्हणजे मळ्यात, त्यांना आम्ही मळी बोलतो किंवा मळ्या बोलतात काय काय. तर जे कोपरे असतात भात लावायचे, त्या कोपऱ्यात पड झालेल्या कोपऱ्यामध्ये पाणी असतं झऱ्याचा, त्या झऱ्याच्या पाण्याला कोके असतात. जसे शिंपा कसं असतात शिंपल्या, तर तसे कोके असतात, एवढे एवढे असतात किंवा एवढे मोठी साईज पण असते. दाखवतो मित्रांनो. तर ते हाणायला जातोय, लवेश आहे माझ्याबरोबर. तर भयानक एक्सपिरियन्स असणार आहे, कारण का भरपूर अशी गेल्या वर्षी घेतलेले आणि ते खायचे असतात श्रावण महिन्याच्या आतच, त्याच्यानंतर त्यांच्यात रक्त तयार होतात. तर चांगला मोका भेटला आहे, तर जातोय मी आणि लवेश, बघूया भेटतात किती ते. तर शेवटपर्यंत ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल तरच म्हणजे काय असतं कोकं म्हणजे आणि ते कसे भेटतात. तर चला तर मग जाऊया. आहे पण तर मित्रांनो बघा ही मळी आहेत, ह्या बघा इकडे चरावाच्या सगळ्या मळ्या आहेत, चरावाच्या या चरावाच्या मळीमध्ये असतील. तर आपण असा पुरा एक एक मळी चेक करत जायचं वरपर्यंत. तर इथून जाऊ ना गं लवेश, चल उतर, लोकांचा बांध बिन तोड नको, दांड घेऊन येते. तर जाऊया, बघूया भेटतात किती ते, कारण काय पाऊस पाऊस जर पडला तर मळीतला पाणी सगळं खदूळ होत, मग दिसणार नाही, त्याच्यामुळं लवकर जात आहोत, पाऊस पडत नाही तोपर्यंत लवकर. त्यामुळे ह्यामुळे पण बघ लवेश आहेत काय, हे पाणी मोठं आहे रे पण.
काय काय खुलेलं दिसतंय बघ.
हां हा बघा, सगळा चराव आहे मस्तपैकी, बैलांका चरूक चांगला आला ना लवेश.
हम्म.
हे बघा
काय झालं?
इकडे पण नाचणी लावतात लोक, भरपूर जण आता नाचणी लावतात लवेश आहेत, सगळे नाचणंच लावतात आहे. जाऊया, दाखवतो कसे भेटतात ते आणि कसे असतात कोके. हे बघ इथे भेटला एक, ह्या बघा छोटी साईज आहे, हे बघा.
दिसत असणार म्हणून.
तर हे बघा मित्रांनो भेटला कोका एक, ही छोटी साईज आहे, ही काय आपण घेत नाही, ही ठेवूया. पण असा असतो कोका, गोगल गायसारखा, मोठे मोठे फक्त आपण घेणार आहोत. तर बघूया पुढे पुढे. इथंच बघ भेटला.
दिसत नाही तुला.
ह्या चराव मोठा झाला असल्यामुळे ना ते दिसत नाही. बघा इथं पण दोन आहेत, हे बघ हे कसे लहान आहेत, हे पण घेऊ नको, मोठे मोठे गेला वेश फक्त.
असं बांधाच्या मेरे का नाही, हा झरा आहे कसा, या झराच्या बांधाच्या मेरेक असतात जास्तीत जास्त. इकडं कुठेतरी असतील. हे बघा लवेश, पकड लवेश. या चराव किती आहे बघा, या चरावामुळे ना वांदे झालेले आहेत ना लवेश. पहिला आम्ही लहान असायचो ना मित्रांनो, तेव्हा ह्या कायमस्वरूपी पाऊस पडला ना की इकडे यायचो. म्हणजे कसं इकडे आता इथं प भरपूर भेटायचे कोके. आणि आता इथं जमीन पड झाली ना तर सगळं रान आहे ना कुसला आहे, तर पाय पण टाकताना ना सांभाळून टाकावं लागेल याच्यात. लवेश तू तिथं बघताय कोणाला भेटतं का, मी तर बघतो. पावसान हजेरी लावला ना लवेश, पावसान हजेरी लावला. छत्री घेऊन या अगोदर, या वालागत लावणारा पाऊस आहे, बाकी काय नाही. सरीवर येता ना तर वालागत लावता पाऊस शंभर टक्के. बाहेर पडलंच की याची पेवती चालू होता पावसाची पण.
ओ माका हय भेटलं बघ एका जागेवर.
दाखव ते बघा मित्रांनो, लवेशला भेटले ते बघा, दाखव हात पुढे कर. ते बघ किती भेटले ते, छोटे छोटे आहेत. लवेश म्हणतात छोटे पण गोळा करूया, चांगलं लागतात. पण त्यातनं छोट्याच्यातनं छोटे छोटेच मास्टर, यात एवढा कोका आहे त्याच्यात एवढंच मास्टर असणार. तर आपल्याला जायचं पूर्ण वरपर्यंत. पावसान केला नाही चालू, झाडाखाली राहला उभं. तर मित्रांनो आलाव आणि फक्त सुरुवात केला तो या कली लोट केला आणि पावसान भरपूर मोठा पाऊस आला. थोडंसं भेटलं, दाखव किती भेटलं तो. हे बघा वर करा, हे बघा एवढेसे भेटले. मग पावसान केला आणि सुरुवात आहे. जरा घरात ना बाहेर पडलं की वाला लाव केला नाही ना सुरुवात. काय लगेच आता पाऊस जाऊची वाट बघूची लागत. पाऊस मोठा पडला तर वांदेच होतील, खदूळ पाणी झालं तर नाही, खदूळ पाणी झालं तर दिसणार पण नाही. इकडं बघ किती पाऊस लागतो. ह्या कसा पाऊस सरीवर आहे, त्या काय लगेच जायत. गेला गेला. तर मित्रांनो हा बघा पुरा रानात आहे. हे बघा, हे बघा हे किती आहेत, दोन आणि हे तीन. हे बघा तीन भेटलेत आता आपल्याला. छोटी साईज आहे पण भेटलेत तीन. असं रान साईडला करूचा लागता मग तर भेटती नाही लवेश.
हम्म.
आता चा चराव वाढल्यामुळं जर वर्ण वर्ण बघत लाव तर काय भेटणार नाही. हे बघा अजून भेटले. ही बघा किती भेटले लवेश, हे बघ.
हो.
ते बघा मित्रांनो एका टायमिंगला किती भेटले लगेच.
ते मग
हे धर, हे असं असं थोडं रापूचं लागतं याच्यात, असं जर रापल्यावर मग भेटती.
देखो काय दूर
हां चला
दोघांचा दूर
हो ते चराव सर्व असा लवेश असा कर पायान. हे बघ हे बघ हे बघ ह्याचं तोंड बघा, हा बघा हा बघा एक लवेश भेटला इकडे. रवेश रान पण ह्या कर जरा जरा असा पायान, मग तुका भेटती जास्त. हा बघ इकडे हे बघ, रानात सर्व लवेश आहे ते बघ. हा मित्रांनो जसं रान साईडला केला ना असा, हा बघा इथं पण एक आहे, थोडे बारीक बारीक आहेत, पुढे पुढे भेटतील आपल्याला मोठे. पण याच्यात रिस्की पण आहे हात टाकायला, कारण का हा रान जळालेला नाही आहे, दुसराच कोणतरी दुसराच कोका दिसायचा असा आहे, त्याच्यामुळे थोडा बघून लक्ष ठेवून हात टाकू लागतो. धर रवेश धर, तिकडं बघ पुढे जरा, इकडे जाऊया चल रवेश, इकडं नाही रे खय. हा बघ हा बघा छोटे छोटे पण घेऊच लागतात आमका इथं आता. म्हणजे असं जेव्हा शोधू तेव्हाच भेटणार आहेत, कारण का असं दिसणार नाही. चवर चराव जर कमी असता तर कदाचित दिसले असते सगळे. तर जेव्हा असं शोधू माशा मळिया माशासारखा असा शोधू लागणार आहे. नाही लवेश? लवेश हयचे हय भेटतं ते दहा बारा दहा बारा पटापट पटापट. हे असाच कर.
तुझा भावाने एवढ्या शोधला ना समोर.
हा बघ भेटला, हाता हातानं आपलंच की भेटतेच लगेच रे.
काय सुद्धा
हा भेटला पण बारकाय. परत आमका उभा करू लावला. अरे झाला काय आहे पावसाक?
काय
राब तू तोपर्यंत. हो छत्री मी पकडते तिकडं. योशा माझ्या पायाखाली आहे वाटतं बघ, बघा आहे ना.
केरळला
पावसान कली लोट केला ना रे बाबा.
तर मित्रांनो एक मोठा कोका भेटला, लवेश काढतो बघ, लवेश काढताय बघा, दाखवतो. हा बघा, हा बघा केवढा मोठा कोका आहे तो. ह्याच्यापेक्षा मोठा पण असतो, एवढा मोठा. ते एक एक मोठ्याची भवानी झाली आपल्या. इकडे व्हाळ आहे आणि व्हाळाच्या बाजूक ही दगडात नाही, दगडात नाही भेटला. तर इकडे बघूया थोडा, कारण इकडे थोडा आहे पाणी निवळ, त्या निवळ पाण्यात ना थोडेफार भेटतील. हा बघा लवेश, हय काहीतरी भेटत बघ तुका. हय जरा सत पाणी चांगला. इकडे हे नाही. दाखव. हम्म. हा काचऱ्यात असत बघ काहीतरी. झाला खदूळ पाणी रे. शे, उगीच आपण उलटा गेला ना म्हणून खदूळ पाणी झालं. मित्रांनो भरपूर सारे कोके आम्ही जमा केला, भरपूर वरसर पण गेला आणि रापून रापून थोडेफार भेटलेत. जास्त मोठे भेटले नाही पण साधारण छोटी साईज भेटले. पाऊस असल्यामुळं कसा पाणी लगेच खदूळ होता, जरा तरी पाऊस पाण्यातून चालला ना तर लगेच पाणी खदूळ होतं, त्यामुळे जास्त दिसत नाही. थोडे हाताने रापून काढले तर पावसान काय इटाम ना काढला नाही नुसती, जरा दोन मिनटं पुढे चालल्यावर लगेच लागताय. तर मित्रांनो जातोय आता घरी, थोडेफार भेटलेत कोके. तर इथून आता सरळ घरात जातो, कारण काय पाऊस काय थांबणाऱ्यातला नाव घेत नाही आहे. तर भरपूर मजा आली जरा आणि भरपूर दिवसानंतरला आलो होतो कोके शोधण्यासाठी. तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतोय. चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटा नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत bye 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 bye.